नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या Sangita Bansode टेलर या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. मी पहिलं टेलर काम करत गेले, पण ते चॅनलचं नाव तसंच राहिलेलं आहे. आता शेती काम करते. बघा, आज टमाटे थोडे बांधून घेतले. ते असं सुतळीनं त्या झाडाला बांधलं. थोडं निंदन चालू आहे आज टमाट्याला. असं टमाटे लागल्यानं खाली पडू लागले आणि ते पावसानं टमाटे काळे पडतात, त्याच्यामुळं थोडा कापसाच्या झाडाला आधार होईल अशा प्रकारे बांधून टाकलं सुतळीनं. कापूस निंदन चालू आहे आज. ऊन ऊन पण खूप लागालय, गरमी व्हायली. निंदन चालू आहे कापसाचं. कसं आहे बघा आमचा कापूस. खूप गरमी व्हायली, ऊन लागालय. बघू शकता आमचा कापूस बघा कसा आहे. निंदन चालू आहे आज. बाया पण भेटना गेल्या कापूस निंदायला. बाया पण भेटत नाहीत बघा आता सध्या. ज्याची त्याची शेतातली कामं असतात, ज्याचे त्याच्या कामामध्ये गुंतून आहेत बाया. आता घरच्या घरी निंदन चालू आहे. पाऊस पडला, थोडं नरम झालंय रान. निंदन मात्र छान यायलं. असं मागे निंदन असं निबरखट येऊ लागलं, वाळलं होतं असं पाणी पडून. आता छान नरम यायलं निंदन, मस्त. खरडा पण मारता यायला झाडाला. खूप छान निंदन यायलं, पण काय करावं, ऊनच लागाले. ऊन लागालय, उलट चिलट चावालेत कापसातले. कापूस मोठा मोठा झाल्यामुळे ते चिलट लपायला जागा असते ते त्यांना, त्याचं त्यानं काम करायचं, चावायचं. आमच्या इकडे नांदेड जिल्ह्यामध्ये असे विळे असतात, असे निंदन करतात, अशी खुरपणी करतात. आमच्या इकडे निंदन निंदन म्हणतात खुरपणीला. आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे निंदन काम करतात.
बरा हाय कापूस साधारण आपल्या मेहनतीप्रमाणे, जेवढी मेहनत केली तेवढी फळ भेटते. माझ्या चॅनलमध्ये नवीन कोणी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. माझे शॉर्ट व्हिडिओ खूप असतात, लाँग व्हिडिओ काय आता 2-3 आहेत. लाँग व्हिडिओ आता तर सुरुवात केली मी टाकायला. शॉर्ट व्हिडिओ असतात खूप, बघत जा, सपोर्ट करत जा. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर कोणी. अशा प्रकारे करतात आमच्या इकडं नांदेड जिल्ह्यामध्ये शेती. आमच्या इकडे कापूस आणि सोयाबीन जास्त प्रमाणात घेतात. सोयाबीनचं प्रमाण जास्त असते पिकाचं, सोयाबीन पिकाचं. सोयाबीन झालं की हरभरा, हरभरा या पिकाची चला मग मंडळी, चला मग मंडळी, बाय. चला, काम आहे खूप, निंदायचं आहे. ई गोम माझ्याकडे यायली. चला मग, कसा वाटला माझा व्हिडिओ? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बाय.